विधान परिषदेच्या निवडणुकीआधी काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते आणि Uddhav Thackeray हे शरद पवारांसाठी not reachable होते अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे काँग्रेसच्या मतांच्या पाठिंब्यानं विजयी झाले असले तरी मतदानाच्या दिवसापूर्वी काँग्रेस आणि ठाकरेंच्या सेनेत पडद्यामागून बरेच राजकीय नाट्य रंगलेलं आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांना पाठिंबा द्यायचा की नाही की शेकापचे नेते जयंत पाटील यांना पाठिंबा द्यायचा यावर काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांनी विधान परिषद निवडणुकीचा निकाल पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गेल्यास मविआ सोडण्याची धमकी दिली होती अशी माहितीही सूत्रांकडून मिळतेय. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, विधान परिषद निवडणुकीचा निकाल समोर आलाय, मात्र निकाला आधीचे सगळ्या या राजकीय घडामोडी, राजकीय नाट्य एक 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 करत मविआतलं समोर येत आहे, मात्र या सगळ्याचे काय नेमके पडसाद, आत्ताचे त्या संदर्भातले अपडेट्स काय?
श्रुती, विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआने 3 उमेदवार जाहीर केल्यानंतर अतिरिक्त मतांचा कोटा काँग्रेसकडे असलेला कुणाला द्यायचा यावरून काँग्रेसमध्ये हे दोन मत गट पडलेले पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीतच यामध्ये काही जणांचं मत होतं की मिलिंद नार्वेकर यांना कोटा देण्यात यावा आणि काही जणांचं मत होतं की जयंत पाटील यांना कोटा देण्यात यावा. परंतु Uddhav Thackeray यांनी रमेश चेन्निथला यांची भेट घेऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्वच्या सर्व कोटा जो उर्वरित मतांचा आहे, अतिरिक्त मतांचा, तो आपल्याकडे देण्यात यावा अशी मागणी केली. अन्यथा मविआ सोडण्याच्या संदर्भातली धमकी देखील दिल्याचं अशा प्रकारचं एक माहिती समोर येताना दिसून येते. परंतु हे नाराजी नाट्य आता त्यावेळी घडलं होतं आणि त्यानंतर आता चर्चा येत आहेत की या संदर्भात Uddhav Thackeray यांनी शरद पवार यांचा त्या काळात 2-3 दिवसामध्ये फोन देखील घेतला गेला नव्हता, कारण Shrad pawar हे Uddhav Thackeray यांना आपला उमेदवार मागे घेण्यासंदर्भात देखील सांगत होते, परंतु त्या संदर्भात कुठलीही प्रकारची माघार जी आहे Uddhav Thackeray किंवा मिलिंद नार्वेकर यांनी घेतली नाही आणि आपला उमेदवार जो आहे तो उभा केला. त्यामुळे शेकापचे जयंत पाटील यांना काँग्रेसचे मतं डायव्हर्ट होऊ शकले नाहीत, कारण तो सर्व काँग्रेसची मतं जी आहेत ती Uddhav Thackeray यांचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांच्याकडे गेली आणि त्याचबरोबर कोणती मतं आम्हाला द्यायची, कोटा द्यायची ह्या संदर्भातली यादी देखील शिवसेना ठाकरे गटानं काँग्रेसकडे दिली होती, परंतु त्यामध्ये थोडासा बदल करून ही कोटा जो आहे तो काँग्रेसकडे Uddhav Thackeray यांना दिल्याचं समज दिसून येते.
नक्कीच नक्कीच कृष्णात, या सगळ्या संदर्भात काही प्रतिक्रिया उमटतायत का याकडे तर लक्ष असणारच आहे. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.